तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ब्लॉग विथ अक्कीमध्ये. तर आपण चाललेलो आहे आता आळंदीला, तर आईला घेऊन चाललेलो आहे. तर भेटू तर मग तिकडे डायरेक्टली. धन्यवाद. आपण इथं मित्रांनो पोहोचलेलो आहे, पाहू शकता तुम्ही. हा इथं आळंदीमध्ये आपण इथं गाडी पार्क केली, इथं पेड पार्किंग आहे आणि पुढे चाललोय आपण आता. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहताय ब्लॉग विथ अक्की. तर आपण इथं आलेलो आहे आता, पाहू शकताय तुम्ही आळंदीमध्ये इथं आपली आहे. चला आता आईला घेऊन जाऊ. आता फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे. या अशा प्रकारची दुकानं वगैरे तुम्हाला इथं स्टार्टिंगलाच पाहायला भेटतील नाही का. मंदिरामध्ये घुसताना अशा प्रकारची दुकानं वगैरे. आणि पाहू शकता इंद्रायणी नदी. ओके, ह्यामध्ये पहा तुम्ही अशा प्रकारचे हे आळंदीमध्ये आपण पोहोचलेलो आहे, पाहू शकताय तुम्ही. हा, तर आई चाललेली आहे हातपाय धुवायला आता. ओके, आपण बी जाऊ आता इंद्रायणीमध्ये हातपाय धुवून डायरेक्टली मग तिकडं मंदिर आहे, मंदिराकडे जाऊ आपण. ओके, पाहू शकता आईला. <laughs> हा, अशा प्रकारचे इथं लोक वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. ओके, हा लावा की काका,
देवाला जायचंय की अजून. आणि मग काय होतं तेवढं आधी देवाला जा एकूणच जातात इंद्रायणीला आलं.
लावा. तर अशा प्रकारे काकांनी आपल्याला गंध लावलेला आहे. किती घेता काका?
काय तुमच्या इच्छेने द्यायचं, आपण नाही मागत जास्त.
बरं ठीक आहे, दी काय असेल ते आहे. हा, तर आपण आता इथं थोडंसं हातपाय वगैरे धुवू. असं म्हणतात की देवाला जायच्या अगोदर हातपाय वगैरे धुवावं लागतात. तर दिसतोय का नाही? ओके, तर मित्रांनो आपण फायनली आता इथं बघू शकताय तुम्ही पोहोचलेलो इथं. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आयुष्यामध्ये कुठेही फिरा वगैरे काय करा, कुणाला गर्लफ्रेंडला घेऊन फिरायची सवय असते, कुणाला बायकोला घेऊन फिरायची सवय असते. पण माझं एक म्हणणं आहे की आयुष्यामध्ये जर टाइम भेटला तर आई वडिलांना पण घेऊन चलत जा, जेणेकरून काय आहे ते तुम्हाला घडवण्यासाठी आयुष्य पूर्ण घालवतात आणि त्यांना कुठं फिरता येत नाही ह्याच गोष्टींमुळं. तर माझं हेच म्हणणं आहे की आईवडिलांना पण वेळ द्या आणि त्यांना पण कुठंतरी फिरायला वगैरे नेत जा. महाराष्ट्रातच न्या, बाहेर तर लई लांबची गोष्ट आहे. असं आहे. पाहू शकता आपण आता इथं फायनली इथं पोहोचलेलो आहे.
इंद्रायणी नदीच्या तीरावर घाटाचं जे बांधकाम चालू आहे त्या
आणि अशा प्रकारचे तुम्हाला काही नाव वगैरे गोंदणारे किंवा अशी माळा वगैरे देणारे लोक वगैरे दिसतील तुम्हाला याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. दोन्ही साईडला तुम्हाला अशी पाहायला भेटतील दुकानं, छोटी छोटी दुकान आहेत. आणि हे जे आहे हे पण तिकडंच तसंच प्रमाणात आहे, पाहू शकता हे. हा पुढं आहे ना जागा. आलो मावशी, आलो महागारी आलो. तर अशा प्रकारे आपल्याला आता आईने हा
नुसतं हरपून घेतात माणसं.
असू दे, चल जाऊ दे, काय नाही होत. तर अशा प्रकारे आईने आता ते फुलहार वगैरे घेतलेले आहेत. त्या माणसाने जाता जाता आपल्याला चिपकवलेलं आहे, तर पाहू शकताय अशा प्रकारे लोकांना चिपकवते. तर आईचं असं म्हणणं होतं की खूप दिवस आळंदीला येणं झालं नाही आणि आली तर कधी दर्शनाला गेली नाही. अशा प्रकारचे पेढे वगैरे लाईनीने दुकान अशी दिसून जातील तुम्हाला. हार वगैरे आणि पुस्तकं वगैरे इथे तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो.
कारण हे घेत हे देत असत्या ना हे आपल्याला दिलाय पाठवा त्यांनी.
काय
सगळं नाही का ठेवत.
काय म्हणले?
गर्दी आहे जमलंय.
गर्दी तर असतीच इथं नेहमी, आता काय.
हो मला.
अशा प्रकारचे तुम्हाला दुकान वगैरे पाहायला भेटतील इथं मित्रांनो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर ह्या साईडला जे आहे ना मित्रांनो, ह्या साईडला तुम्हाला लग्नासाठी नाही का कोणाला जर यायचं असेल तर त्या साईडला तुम्हाला हे भेटून जातील लग्न कार्याचे नाही कार्यालय वगैरे. आणि फायनली आपण इथं मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. हे मंदिर आहे ऍक्च्युली ज्ञानेश्वर माऊलींचं. तिथं लोक चपला वगैरे सोडतात.
नारळ आपल्याला फोडावं लागतं.
काय म्हणले?
तिथं नारळ फोडत्यात, पान फुल व्हायचंय तिथं. खूप आहे कासवाचं.
तर मोबाईल बंद करायचा आहे आपल्याला आता, इथं रेकॉर्डिंग नाही करू शकत आपण. तर हे जे जुन्या प्रकारचे सगळे हे जे काय आहे ना कलाकृती, हे सगळे जुन्या प्रकारचे आहे मित्रांनो. पाहू शकता शांती संत एकनाथ महाराजांचं इथं देवस्थान. अशा प्रकारे पसायदान वगैरे म्हणताना दिसतं तुम्हाला मित्रांनो. हा आलो चल.
काय बारी खुशी यायची हा
एवढे मोठ्या प्रमाणात बारी आहे, लय फिरावं लागतं ह्याला.
आता हेच ना बारी आपल्याला ना.
तर हे एकंदरीत असं आहे. आणि आपल्याला जायचं आता इथून, इकडून हे जे आहे इथून आपल्याला लाईनला जायचंय. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला बसायला पण जागा आहे इकडे. तर इथून एंट्री वाटतं. बघ इकडून, इकडून दर्शनकडे, इथून आहे, इथून. एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे गर्दी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर इथून आपल्याला लाईनला जायचं. हा चल.
तुळजापूर.
तर पाहू शकता आपण मित्रांनो, इथं एवढी गर्दी मोठ्या प्रमाणात. तर इथं मित्रांनो आपण फायनल पोहोचलेलो आहे, पाहू शकता तुम्ही.
हे असं टाक.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पाहू शकताय इथं आता मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे, पाहू शकताय. गुड्डू. तर असं म्हणतात मित्रांनो की विठोबा पांडुशेठ पापाळे कुलवंत राणी शुक्रवार पेठ यांनी बांधून हे पिंपळाचं झाड आहे, काय सुवर्ण पिंपळ. तर फायनली आपण मित्रांनो आता चाललेलो आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथं आपण आता फायनली बाहेर आलेलो आहे मित्रांनो देवदर्शन करून, पाहू शकताय.
तिकडेच देव आहे काय?
पुढं
का हेच म्हणताय की
अरे हीच बसायला बसण्यासाठी आहे.
इकडे येणार आहे हे देवाला ना.
हा, तर आपण फायनली आता फोटो काढलेले आहेत इथं या माणसाकडे. आणि फोटो काय असे जास्त महाग नाही, तर 30 रुपये फक्त घेते इथं प्रिंट विथ प्रिंट मध्ये. तर आता जाऊ मग थोडंसं काहीतरी खाऊ. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. कसं वाटलं आहे?
बरे वाटले छान.
छान वाटलं. तर अशा प्रकारे आई इथं आता काहीतरी घालाय हातात मध्ये घेते, पाहू शकता इकडं. अजून आहे काहीतरी घेते, मग अशी काहीतरी घेतलं 10 रुपयाचं आणि इथं आता परत अजून घेते काहीतरी. चलायचं आई?
एक दादूला घ्यायचं होतं रे.
हा
एक दादूला घ्यायचंय.
घे,
जपी घेतलंय.
हा घे घे घे.
द्या आता का बारक्या बाळाचा आहे. मग काय बाई, येडा बाई, काय बाई. चला.
तर फायनली आईने दादूला घेतलेलं आहे इथं आता. दाखव, हा दाखव इथं कॅमेऱ्यात दाखव.
बाळाला घेतले म्हणाव. हे आमच्या बाळाला दादूला घेतले.
हा, ठीक आहे.
हा, आम्ही आलोय आळंदीला देवाला, हे दादूला घेतले. आणि अजून बघतोय, अजून चोपडं पिपडं घालतोय का.
तर अशा प्रकारे मार्केट भेटेल तुम्हाला. इथं पेढे वगैरे तुम्ही पाहू शकताय आणि बारक्या लेकरांना काही घ्यायचं असेल तर इथं तुम्ही बघू शकताय.
कुणाला काही जरी घ्यायचं असेल तर इथून घेऊ शकताय, म्हणजे नाही का. आता हे दर्शनाच्या आधीच आहे, जायच्या अगोदर, पण आम्ही दर्शन घेतल्यानंतर चाललो आता बाहेर आणि इथून घेतोय. म्हणलं पहिलं दर्शन करून घ्यावं, त्यानंतर म्हणलं बाकीच्या वस्तू काही घेता येतील. तर अशा प्रकारे आपण आता गाडीपाशी आलेलो आहे. आता आपण इथून डायरेक्टली जो मठ आहे ज्ञानेश्वर माऊलींचा त्या साईडला आहे आणि इथून आपल्याला बाहेर एक्झिटला जायचं आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता ह्या साईडला देवाचं मंदिर आहे. तर कसं आहे, इकडून आता डायरेक्टली ते जे दिसतंय तुम्हाला त्या साईडला ते मंदिराची मठ आहे ॲक्च्युली, तिथं जायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मग तिथं एक जे माऊलींचे आईवडील होते जे नाही का, म्हणजे असा आवाज येतो तिथं विठ्ठल विठ्ठल म्हणून, त्या मंदिरापाशी एक जायचंय. तर चला तर भेटू तिकडे. मग कोणतं मंदिर आहे मित्रा, सांग ना जरा माहिती आम्हाला, तिथं माहिती सांग जरा, कोणतं मंदिर आहे?
विठ्ठल रुक्मिणी मंदिर. इथून सर्व पुढे जावा.
बर, इथून ना, चला आई.
विठ्ठल पंथाचं ते ना तिथंच केलंय बाई.
काय म्हणले?
मशीन गुंडीचा जीव जिथं जीव दिला त्यांनी.
हा,
बघा. काय माणसं आले ते.
इकडून पाहू शकताय तुम्ही, लोक इकडून दर्शन करून आलेले आहेत.
अरे पडताल पोरांनो. इकडून चल. आणि हे कुठे यायचंय वाटतं. सव्वा सवड म्हणत होते देवाला.
काय म्हणले?
हा, आज सवड काढल्यावर देव आहे. इथं काय तरी
हो का? लोकांचं कसं आहे, येतात फिरायला एकटे एकटे आपलं आणि असतो मी तुला दाखवत असतो.
देवाला.
पट्टाभिषेक का समरस झाला. पट्टाभिषेक.
तो कुठं देव आहे?
तर हे पाहू शकता मंदिर आहे मित्रांनो इथं, आणि इथं आपल्याला जायचं आता. या इकडं हे मंदिर जे आहे हे नॉर्मल मंदिर आहे, जी तिकडं कुठतरी म्हणजे हे बघा आहे, ती आवाज येतो ती मंदिर ते. जाऊ आपण थांब.
पण तिथं भेट माता करू हो.
जा.
नाही, भरत नाही. घरी ते येऊन ते सगळे ते. नाही बाबा, आमच्या मताने तिथे भरपूर बाबा जाते म्हणा महाराज.
तर इथं आता तुम्ही पाहू शकता विठ्ठल मंदिर आणि ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आहे.
काजू काय, बदाम काय, काय आली तिच्यात
इथं आहे किती दर्शन, इथं प्रसाद ठेवला आहे इथं आता बघू शकता तुम्ही.
तीन पाच इथं आमच्याकडे जास्त करत लहान लेकरांसाठीच मागे लागले.
फुकट मोठा मासा आहे ना.
बेमार पडली तर काजू बदाम आणून
संस्था आहे ते तिकडं. ते त्यांनी आश्रम का काय म्हणतात ते.
बरोबर आश्रमात गेली.
त्या ठिकाणी बरं ना, सहज आलं.
ते कसं त्या झुंबरवाले लोकांना आश्रमात तिथं काय सोय असते का?
नाही, ती गंगूबाई सांगे म्हणजे मी आश्रमात गेली म्हणे, पण म्हणे मला नर्स लेख तर म्हणे सांगितलं.
काका काका, ते मंदिर कुठे होते म्हणजे नाही का विठ्ठल वगैरे नाव हे येतं.
ते विठ्ठल मंदिरात त्या तिथं लोकून हत्या केली ते का ते यायचं का?
हा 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 कुठून?
असे जायचं त्याला दिसते इथून असे जा आणि तसं कला.
ते तिथं इंद्रायणी काठावर
इथूनच का? ओके
ते लगेच इंद्रायणीचे.
ठीक आहे, चला आई.
कोणत्या गावचं आपण?
आम्ही करमाळा.
त्यामुळं
करमाळा. हा.
पाण्यात नाही उतरायला नाही, पूर्ण दर्शन घेतलं. पाणी लई शेवाळे.
पायाचं डोळ्याला.
तर मित्रांनो, आता जे आपण मंदिरामध्ये गेलो होतो ते पाहू शकता, पर्णकुटी म्हणून नाव आहे तिथं.
ज्ञानेश्वर माऊली व्हायचं की मंदिरात गेलो.
जस्ट आताच आपण आलेलो आहे.
किती लांब आहे देऊळ बाबा मित्रा?
काही तसं वाटतं, जवळच आहे.
इकडं देऊ किती लांब आहे हो?
इथून 18 किलोमीटर.
जातो देव होतो. कुठे देव दिलेला आहे म्हणला?
इकडं पुढं आहे ते.
देऊला होय. बस की कुठं तरी ओलीस देवा.
तर मित्रांनो, इथं जे आता तुम्ही पाहताय हा जो स्पॉट आहे ना, असं म्हणतात की जे ज्ञानेश्वर माऊलींचे आई वडील आहेत त्यांनी इथूनच म्हणजे नाही का देहाचं म्हणजे हे केलं होतं. तर हेच त्यांचं ठिकाण तिथलं आणि आपल्याला त्या मंदिरापाशी जायचंय. तर म्हणतात की असं म्हणतात की तिथं आहे ना त्या मंदिरामध्ये विठ्ठल विठ्ठल असं म्हणजे नाही का कंटिन्युअसली ऐकत येतं. म्हणजे जे भाव चांगल्या भावनेने ऐकतं ना कान लावून त्याला म्हणजे त्या मंदिराकडं हे दिसतंय, म्हणजे ऐकू येतं विठ्ठल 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 म्हणून. ओके.
मंदिर दिसत आहे. इथं माऊली माऊली आवाज करून तिथं शांत चित्तेने ऐकलं की आवाज येतोय. आणि तिथं समोर आहे, तिथं ज्ञानेश्वर माऊलीच्या आई वडिलांनी समाधी घेतलेली आहे, जल समाधी.
आणि जलसमाधी. Thank you, thank you so much. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणाहून आता आलो, जसं की ते मंदिर आणि त्याच्या मागच्या साईडला ते जे जलसमाधी घेतली होती विठ्ठलपंतांनी, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांनी आणि आईंनी. तर असं म्हणतात की जी ही आळंदी आहे, ही दिसती समोर तुम्हाला, त्या आळंदीमध्ये जे ब्राह्मण समाजाचे लोक होते त्यांनी काय केलं, वाळीत टाकलं होतं त्यांच्या आईवडिलांना. म्हणजे का तर त्यांनी आधी गृहस्थ म्हणजे हे केलं होतं, काय म्हणतात ह्याला,
कोणत्या संसार.
हा, म्हणजे त्यांनी असं म्हणतात की त्यांनी काय केलं होतं आळंदीमध्ये असताना, म्हणजे त्यांचा जन्मच इथं झाला, पण ज्यावेळेस ते होते लग्न व्हायच्या अगोदर, त्यावेळेस त्यांनी आहे ना असं म्हणतात की हे जे ठिकाण आहे आळंदी, त्या ठिकाणावर संन्यास म्हणजे आधी संन्यास घेतला होता, म्हणजे नॉर्मल व्यक्ती होते, लग्न केलं त्यांनी, नंतर संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर मग त्यांना काय केलं, त्यांनी परत संन्यास घेऊन परत त्यांनी संसार स्वीकारला. मग त्यामुळे त्यांना काय झालं, त्यांना ह्या आळंदीतल्या लोकांनी म्हणजे ब्राह्मण समाजाच्या लोकांनी त्यांना वाळीत टाकलं. त्यामुळे त्यांना हे जे आपण आता गेलो आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, इथून जरा थोडंसं आतमध्ये, तर त्या ठिकाणी त्यांना म्हणजे एक झोपडी करून राहत होते ते. आता त्यांची झोपडी अवेलेबल नाही. ज्यावेळेस आम्ही फर्स्ट टाईम म्हणजे माझ्या वडिलांबरोबर ज्यावेळेस आलतो मी, त्यावेळेस त्या वडिलांनी दाखवलेली की इथं इथं झोपडी होती अशी, म्हणजे अशी काही अवेलेबल नव्हती, पण थोडीफार असं त्याचा हे होता, तर ती दाखवली होती. तर आता नाही आहे अवेलेबल तशी काय. तर मग इकडे ह्या साईडला ते राहायला आले आणि मग त्यांना काय ते म्हणजे असं म्हणतात की ज्ञानेश्वर माऊली आणि ते सगळेच त्यांचा जे परिवार आहे ते इथं ह्याच ठिकाणी झोपडीत म्हणजे राहत होते. तर झालं काय, त्यांनी विठ्ठलपंतांनी त्यांनी म्हणजे असंच लोकांच्या अशा गोष्टींमुळं आणि अशा टेन्शनमुळं त्यांनी तिथं जलसमाधी घेतली, आपण ज्या ठिकाणी गेलो होतो आता त्या. आणि मग त्यानंतर मग जे ज्ञानेश्वर माऊलींनी जे चमत्कार सुरू केले त्यानंतर मग जसं की भिंत चालवणे आणि असेच बरेच चमत्कार, रेड्याकडून बोलवणे, तर अशा प्रकारचं ते झाल्यानंतर मग लोकांनी त्यांना आळंदी या ठिकाणी हे केलं. आणि ज्यावेळेस आपण मगाशी ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी म्हणजे जी त्यांची समाधी आहे तिथं म्हणजे त्यांची रिअल समाधी तिथं त्यांनी म्हणजे पूर्ण समाधी वगैरे घेतली होती. तर इथं
बायची काल
हो का? चल बाळा, चल.
चल थोड्या वेळाने येऊ.
वाजव मित्र, जरा दाखव, वाजवून वाजून दाखव जरा थोडंसं.
इथं तुम्ही शिकाय असता की हे करायला?
नाही नाही शिकाय.
आणि प्रॉपर कुठले तुम्ही? प्रॉपर कुठले इथं? कुठं आले ते? पालघर. इथं म्हणजे शिक्षणाला आणि हे पण शिकायला का? शाळा कुठे आहे तुमची?
शाळा इथंच जवळ आहे.
आणि राहायची सोय वगैरे कशी?
राहायची संस्थेत.
संस्था. हे जे मोठं मंदिर आहे इथलं, हे कशाचं काय?
कोणतं?
इथं नाही का मोठं महाग म्हणजे काय तिथं
ते ज्ञानेश्वरी मंदिर. तिथं ज्ञानेश्वर महाराजांचं ते ज्ञानेश्वरी लिहिलेली.
लिहिली होती का त्यांनी?
असं.
हा का? Okay okay okay, thank you bro. तर आपण आता एक मित्राकडून आपण आलेलो आहे आताच भेटून त्याला. तर याच्यामध्ये कसं आहे मित्रांनो, इथं बरेच आहेत ना छोटी छोटी मुलं लहानपणापासून शिकण्यासाठी येतात. तर त्यामुळे आहे ना इथं म्हणजे ज्या संस्था आहेत बरोबर बरेच संस्था आहेत इथं मोठ्या प्रमाणात खाण्याची, राहण्याची आणि शिकण्याची, म्हणजे बऱ्याच गोष्टींची इथं हे म्हणजे तबला वगैरे हे सगळे शिकते तिथं. असे असे ठिकठिकाणी तुम्हाला आहे ना प्रॅक्टिस करताना दिसतील तुम्हाला इथं आल्यानंतर. असे मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी येतात तिथं आळंदी गावामध्ये. तर चला आता डायरेक्टली आपण कुठेतरी आता खाणार आहे, थोडंसं खाऊ आणि मग जाऊ घरी. ओके, धन्यवाद. तर मित्रांनो आपण जे आलेलो आहे ना हे ज्ञानेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पूर्ण साईडला जे आहे ते तुम्हाला ज्ञानेश्वरीचे म्हणजे अध्याय लिहिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या अशा प्रकारचं खालून जे आपण ज्या प्रकारे मंदिर दाखवलं तेच हे मंदिर तुम्ही पाहू शकता.